शहराच्या विकासात स्थानिक स्वराज्य संस्थेचा महत्त्वाचा वाटा असतो. अशात राज्यातील विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण nashirabad येथे आलो आहोत. नशिराबादकरांसाठी ही निवडणूक ऐतिहासिक ठरणार आहे, कारण या ठिकाणी पहिल्यांदाच नगरपंचायतची निवडणूक होत असून नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. त्यामुळे राजकीयदृष्ट्या ही प्रतिष्ठेची निवडणूक तर ठरणारच आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं नशिराबादकरांच्या भावी नगराध्यक्ष, नगरसेवक यांच्याकडून काय अपेक्षा आहे हे आपण निवडणूक रणधुमाळी दोन हजार पंचवीस Tarun Bharat Live आपल्या शहरात या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, Tarun Bharat Live मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपला परिचय?
माझं नाव संजय देवदास पिंगळे, राहणार nashirabad.
ओके. जसं की संजयजी, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहे आणि प्रथमतःच आणि ऐतिहासिक असा आपल्या नशिराबादमध्ये ही निवडणूक होत आहे नगरपंचायतीसाठी. तर येणारे लोकप्रतिनिधी यांच्याकडनं आपल्याला काय अपेक्षा आहे आणि शहराच्या विकासाच्या दृष्टीने काय पावलं त्यांनी उचलली पाहिजे असं आपल्याला वाटतं?
शहराच्या पाव याच्यानुसार बे बेरोजगार कमी करावा, नगर परिषदेचे लोकांना मजुरी द्यावी, हे द्यावी आणि पाण्याची व्यवस्था करावी. चार चार दिवसांनी पाणी येतं इथं
आता सध्या चार दिवस आड पाणी पुरवठा सध्या होत आहे शहराला,
आणि उन्हाळ्यात आठ दिवसानंतर येतो.
तर मग आपली या पाण्याच्या संदर्भात नेमकी अपेक्षा काय असणार आहेत?
हे पाण्याची पाण्याची अपेक्षा म्हणजे आम्हाला टाकी हवी पाण्याची दोन, एवढा गावाला पाणी पुरत नाही.
ओके. तर या पाण्याचा प्रमुख मुद्दा आपण इथं उपस्थित करत आहात की पाण्याची सुविधा ही नागरिकांना जास्तीत जास्त प्रमाणात मिळायला पाहिजे.
मिळाल्या पाहिजे.
नक्कीच. दादा, आपली काय अपेक्षा असणार? आपला परिचय सांगा आधी.
मी शरद त्र्यंबक कोटके, nashirabad, राहणार nashirabad. काय गावाचे सुधारणा व्हावी हीच माझी अपेक्षा आहे.
सुधारणा म्हणजे नेमकी कशी सुधारणा हवी आपल्याला, अपेक्षित काय आहे?
म्हणजे गावात पाणी नाही आहे, व्यवस्थित रोड रोड नाही आहे, रोजगार नाही आहे, ते मिळावा एवढीच आपल्या अपेक्षा आहे.
रोजगार.
तरी आपण ह्या ज्या मागण्या करता येते, आता सध्याच्या स्थितीला आपल्याला जे विकास आहे तो अपेक्षित नाही आहे, याहून अधिक झाला पाहिजे अशी आपली भूमिका आहे.
हा, अधिक झाला पाहिजे, दुसरं काही अपेक्षा नाही.
अधिक झाला पाहिजे. दादा, आपला परिचय?
वासुदेव नारायण राखुंडे.
वासुदेव नारायण राठोड. वासुदेवजी, आपली काय अपेक्षा असणार या नवीन लोकप्रतिनिधी जे निवडून येतील त्यांच्याकडे?
खरं पाहायला गेले तर जे निवडून आले ते चांगलेच आहे, पण त्यांच्याविषयी आपले जे गावाचा विकास आहे ते रस्ते व्यवस्थित आणि पहिला प्रश्न म्हणजे पाण्याचा, हे महत्वाचं आहे.
हा हा पाण्याचा पाण्याचा एकंदरीत तुमच्या सर्वांच्या चर्चेवरून असं दिसून येते की पाण्याचा हा प्रश्न तुमच्याकडे खूप जटिल असा आहे, तर तो सुटला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
सेटिंग आहे
त्या दृष्टीने असं कोणती योजना वगैरे
आणि गावातील रस्ते वगैरे चांगले झाले पाहिजे.
रस्ते वगैरे
बाकी एवढंच आहे, दुसरं काही सुविधा जी व्यवस्था आहे ती व्यवस्थित व्हायला पाहिजे, नाहीतर नाहीतर निवडून आल्यानंतर आपलंच राहायचं असं नको व्हायला.
बाकी एवढं आहे म्हणजे आहेत, बरोबर. म्हणजे स्वतःचा विकास न करता जनते शहराचा विकास केला पाहिजे असं एकंदरीत आपलं मत आहे. नक्कीच तुमचं जे म्हणणं आहे ते योग्य आहे आणि वाकण्याजोगं आहे की प्रत्येक मतदाराची ही अपेक्षा असते की त्याच्या मतदानाचा फलित या विकासाच्या रूपानं झालं पाहिजे.
एकंदरीत मत आहे. आणि जनतेचे प्रश्न हे अगदी हे करायला सोडवायला पाहिजे,
ओके, जे प्रश्न आहे ते तातडीने आपल्याला सोडले गेले पाहिजे.
तातडीनं सोडवायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच. आपण अजून इतर नागरिकांशी बोलूया. दादा, आपला परिचय?
माझं नाव आहे प्रकाश बलराम मुंडे, माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य.
म्हणजे एकंदरीत जे आपण सांगितलं तुमचा जो अनुभव आहे प्रशासनातला एक चांगला अनुभव आहे, पण एक आता जी होणारी जी निवडणूक आहे ते आपल्या दृष्टीने संपूर्ण नशिराबादकरांच्या दृष्टीने एक ऐतिहासिक ठरणार आहे की पहिला नगराध्यक्ष आपण निवडून देणार आहोत.
हो. हो.
तर या निमित्तानं नगराध्यक्ष जे निवडून येतील किंवा जे लोकप्रतिनिधी येतील तर यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत?
काय अपेक्षा म्हणजे बुवा, आता पाण्याची समस्या सोडणार आहे, पाण्याचं काम चालू आहे, म्हणजे चांगल्याच स्थिती आहे. पाणी म्हटलं तेवढं काही हे नाही आहे, परंतु जे मागे निवडून गेले लोक त्यांनी मागच्या पाच वर्षात काय केलं, आपल्या घरासमोर आले तर त्यांना चपलाचा विचारायला पाहिजे की मागच्या पाच वर्ष तू केला तर काय केलं जनतेसाठी तू.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत आपल्याला असं म्हणणं की तो रखडलेला विकास आहे तो लवकरात लवकर मार्गी लागला पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे.
हो हो
नक्कीच, आणि ती अपेक्षा रास्त आहे.
हो.
दादा, आपला परिचय? आपण बोला नाही. नमस्कार, आपला परिचय दादा?
रवींद्र कोल्हे.
देवेंद्र कोल्हेजी, या निवडणुकीच्या निमित्तानं आगामी काळात जे निवडून नगरसेवक म्हणा किंवा लोकप्रतिनिधी आपल्याला निवडून येतील तर यांनी शहर विकासाच्या दृष्टीने काय उपाययोजना केली पाहिजे आणि आपल्या अपेक्षा काय नागरिक म्हणून?
रवींद्र कोल्हे. आमच्या अपेक्षा तर चांगले कामं झाले पाहिजे बा.
चांगले कामं झाले पाहिजेत. म्हणजे एकंदरीत असे आपण काही कामं होतो, जुने नको आहेत, नवीन उमेदवार असं आपल्याला असं का वाटतं?
आणि जुने जुने मेंबर निवडून नाही आले पाहिजे, नवीन नवीन आलेले पाहिजे सर्व तरुण.
नवीन नवीन का जुने कॅन्डिडेट नको असं?
जुने फक्त ग- नगर परिषद पोखरण्याकरता चाललेले पैसे कमवण्याकरता, त्यांना आयडिया माहिती पैसे कुठून मिळतील, नवीनला काय माहित नसतं.
असं बरोबर. तर नवीन ओके ओके हे नव्या उमेदवारांना संधी दिली पाहिजे असं आपलं या आपल्या एकंदरीत बोल तरुण दिली पाहिजे.
तरुण लोकांना संधी पाहिजे, जुने तेच असतात फक्त पैसे कमवण्याकरता.
बरोबर.
ते
तर एक जे नवीन आले समजा निवडून आले तर काय अपेक्षा आपल्या नागरिक म्हणून आपण त्यांच्याकडनं बाळगून आहात?
त्यांच्या अधिकाराचा हे नाही तीक्ष्ण ना नजर त्यांच्यावरती.
बरोबर. नाही, आपण नागरिक म्हणून त्यांच्याकडनं काय अपेक्षित आहे तुम्हाला?
कामं झाले पाहिजे.
कामं झाले पाहिजे. प्रामुख्याने असं कोणते काम आहे की ज्या शहराचे प्रामुख्याने प्राधान्याने त्याला मार्गी लागले पाहिजे वगैरे?
पाण्याचा प्रश्न आहे.
पाण्याचा प्रश्न आहे. ओके, पाण्याचा प्रश्न. एकंदरीत सर्वांच्या चर्चेतून आपल्याला असं दिसत आहे की या गावामध्ये पाण्याचा जो प्रश्न आहे तो प्रचंड बिकट आहे आणि या प्रश्नाव्यतिरिक्त अनेक काही इतर प्रश्न असतील तर आपण त्याविषयी नागरिकांशी चर्चा करूया. नमस्कार, आपला परिचय?
रमेश जवरू पाटील.
ओके पाटीलजी, या निवडणुकीच्या निमित्तानं जसं की बराचसा नागरिकांचा सूर आहे की पाण्याचा प्रश्न आपल्या गावामध्ये बिकट आहे, तर पाण्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते प्रश्न आहे जे आपल्याला प्राधान्याने सोडवले गेले पाहिजे अशी अपेक्षा आपली आहे?
इथे या गावामध्ये हा बघा तुम्ही बाजार, हा बाजार भरलेला इथे. या बाजाराची ही जागा इथे आहे.
इथे मोठी बिल्डिंग बांधावी आणि मार्केट करावं, म्हणजे जेणेकरून पब्लिकला इथे अडचण होणार नाही.
बर
हे सर्व पब्लिक विकणारे इथे बिल्डिंगमध्ये असतील, म्हणजे एक मोठं मार्केट राहील ते.
बरोबर. हम्म
तीन चार मजली का असे ना, पण ते मार्केट मोठं व्हावं आणि रस्त्यावर कोणी काही विकू नये, जेणेकरून रहदारी पब्लिकला त्रास होणार.
मोठं व्हावं इथं एक. ओके ओके म्हणजे रहदारीला एकंदरीत अडथळा राहणार नाही आणि त्रास होणार नाही.
दुसरं, गावाचा विकासासाठी जे त्यांनी पाऊल उचललेलं आहे ते पाण्याचा प्रश्न आहे. ते पाणी तर दोन दिवसांना तीन दिवसांना येतच, पण ते आता पुढे पाण्याचा विषय होणारच आहे.
इथं
ते कदाचित पब्लिकला कल्पना नाही आहे, आहे पण ती नियोजन नियोजित आहे, सर्व नियोजित आहे.
कल्पना आहे, नियोजित आहे, म्हणजे पाण्याची योजना नियोजित आहे फक्त वेळ. ओके ओके पण आपण जो मुद्दा मांडला, जो रहदारीच्या दृष्टीने किंवा एक व्यापाऱ्यांच्या व्यापाराला चालण्याच्या दृष्टीने नक्कीच वाखण्याजोगं आहे आणि भविष्यातील जे प्रतिनिधी निवडून येतील त्यांनी या मुद्द्याकडे लक्ष नक्कीच लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष द्यावं आणि ते करा. दुसरं, हे आता आपली जे नगरपालिकेचे ऑफिस आहे ते गावाच्या खूप बाहेर घेऊन गेले.
बरोबर, बाहेर गेले. ओके.
त्याच्यासाठी आता हे वृद्ध माणूस आहे, आता यांच्या घरामध्ये समजा कोणी नाही आहे, आता हे घर कमिटी फाडायला जातील तिथे खूप लांब जातील, तर त्याच्यासाठी सेंटरला कुठेतरी एक ऑफिस असावा, जेणेकरून असे वृद्ध माणसं ते तिथे पावती त्यांच्या घराची फाडू शकतील, असं अशी सोय पाहिजे.
हम्म बरोबर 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 घेतले एवढं शकते. म्हणजे एकंदरीत मनपाचं कार्यालय हे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असावं असं आपल्याला वाटतं.
नळाची मध्यम पाहिजे, एक ऑफिस तरी पाहिजे, एक कोर्ट ऑफिस म्हणून, म्हणजे जेणेकरून ते इथे असे वृद्ध माणसं येऊन त्यांची घरपट्टी पाणीपट्टी असं ते भरू शकतील असं.
बरोबर. हा हम्म घरपट्टी वगैरे पाणीपट्टी वगैरे तिथं भरू शकता. नक्कीच आपली मागणी हे रास्ता आहे नक्कीच. दादा आपला परिचय.
नमस्कार, मी प्रमोद भागवत चौधरी, मी वाहक या पदावर कार्यरत आहे.
हो
nashirabad हे गाव ऐतिहासिक म्हणून गणलं जातं, तर त्या हिशोबाने बारामतीच्या नगर परिषदेचा विकासाचा ध्यास घेऊन जळ जळगाव जळगाव जिल्ह्यातील nashirabad ही सर्वात मोठी ग्रामपंचायत असल्यामुळे महाराष्ट्रातील बारामतीच्या विक विकासाची चालना घेऊन या गावाचा बारामतीसारखा विकास झाला पाहिजे,
बरोबर. म्हणजे बारामतीचा मॉडेल आपल्या nashirabadमध्ये राबवलं जावं असं आपली अपेक्षा आहे, केला पाहिजे.
पॅटर्न वापरला गेला पाहिजे.
ओके,
आणि त्या हिशोबाने आगामी येणारे जे नवीन नवनिर्वाचित सदस्य असतील किंवा नगराध्यक्ष असतील त्यांच्याकडून ही अपेक्षा बाळगतो.
नक्की नक्की नक्की.
धन्यवाद.
देशपांडेजी, आपण काही बोलणार या विषयावरती?
नशिराबादला प्रथमच ही नगर परिषदेची निवडणूक होत आहे, म्हणजे प्रथमच इथे या गावामध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे पद निर्मित झालेले आहेत.
ओके, निर्मित
आता नागरिक गावाच्या हिशोबाने जर विकास पाहिला तर गावामध्ये तसा विकास एवढ्या ज्या प्रमाणात पाहिजे, म्हणजे ज्या प्रमाणात मागच्या कालखंडात निधी आला आहे त्या प्रमाणात विकास झालेला नाही.
तो झालेला नाही असं.
प्रत्येक वेळेस पाण्याची समस्या येते, परंतु पाण्याची समस्या सोडवत असताना मुळामध्ये मूळ भाग सोडून देतात फक्त आता हा जो रोड आहे या रोड खाली पाण्याची पाईपलाईन आहे.
हो,
पहिले पाईपलाईन झाल्याशिवाय हे रस्ते करू नये, नाहीतर सार्वजनिक पैशाचा अपव्यय या नशिराबादमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर झाला आहे आणि होत आहे.
बरोबर. अपव्यय
कारण की इंग्रजांपासून ग्रामपंचायत स्थापन झाली तेव्हापासूनची पाईपलाईन आज जर ही खोदायला गेली तर एक पुरुषच्या वर खाली पाईपलाईन आतमध्ये आहे आणि तिथून पाणी लोकांना मिळते आहे. जुनी पाईपलाईन झाली आहे, कर्दळ झालेली आहे, बऱ्याच जणांच्या घरामध्ये गटारीचं पाणी येते. या महत्त्वाच्या समस्यांकडे नागरिक नगरसेवकांनी लक्ष दिलं पाहिजे. आता मी बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया ऐकल्या, परंतु वास्तविकता आहे की स्वतःचा विकास करण्याच्या वेळी म्हणजे विकास गावाचा व्हावा, परंतु स्वतःच्या विकासाकडे सुद्धा जास्त लक्ष ठेवण्याची जी वृत्ती निर्माण झालेली आहे ती वृत्तीला थोडा आळा बसावा आणि गावाचा विकास करावा. गावामध्ये असं कोणतंही गार्डन नाही, नागरिकांना वृद्ध इसमांना फिरण्यासाठी असा ट्रॅक नाही की कुठेतरी महिला फिरतील सुरक्षितरित्या, तोही भाग नाही गावात. त्यामुळे या गावाच्या विकासामध्ये भर घालण्यासाठी नगरसेवक, नगराध्यक्ष यांनी पूर्ण निसंकोचपणे हा माझा तो माझा असं न पाहता गावाचा सर्वांगीण विकास या पहिल्या नगराध्यक्ष आणि पहिल्या नगरसेवकाकडनं अपेक्षा आहे.
अपेक्षित आहे. नक्कीच एकंदरीत पाण्याचा प्रश्न असू द्या, रस्त्याचा प्रश्न असू द्या किंवा या शहरात एखादी लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन असू द्या किंवा ज्येष्ठांसाठी एक नाना नानी पार्क आहे, असे अनेक प्रश्न, हे ज्वलंत प्रश्न या शहराला आजही कायम आहेत. तर या सर्व नागरिकांची अपेक्षा अशीच आहे की या निवडणुकीच्या निमित्तानं या प्रश्नांना मार्ग मिळावा, हे प्रश्न लवकरात लवकर सुटावे अशी रास्त अपेक्षा स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. अजून काही नागरिक आपल्यासोबत ते जोडू इच्छित आहे. नमस्कार, आपला परिचय?
माझं नाव विनोद रंधे आहे. मी माजी ग्रामपंचायत सदस्य आणि माजी विकास सोसायटीचा चेअरमन सुद्धा आहे.
विनोदजी. ओके
सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं कार्य करत आहे.
रंधेजी, जसं की आपल्या शहरासाठी ही ऐतिहासिक निवडणूक ठरणार आहे नगराध्यक्ष पदाची आणि नगरसेवक पदाची, बरेचसे प्रश्न या चर्चेतून समोर आले की काही स्थानिक समस्या ज्या आहेत त्या कालांतरापासून बऱ्याच दिवसापासून सुरू आहे, त्याच्यावर ते असा तोडगा प्रॉपर निघालेला नाही आहे. तर येणाऱ्या बॉडीकडनं आपल्या काय अपेक्षा असणार आहे किंवा काय केलं पाहिजे शहर विकासाच्या दृष्टीने, आपलं काय मत पडतं याच्यावर?
येणाऱ्या निव निवडून आलेल्या सर्व उमेदवाराकडून हीच अपेक्षा राहील की गावाचा सर्वांगीण विकास जास्तीत जास्त संख्येने कसा होईल, एका मताने होईल, हे त्यांनी करायला पाहिजे.
नक्कीच, आणि प्रत्येकाच्या चर्चेचा एक सूर एकच आहे की शहराचा गावाचा विकास झाला पाहिजे आणि या विकासासाठी आपण जे लोकप्रतिनिधी निवडून देणार आहोत आणि त्यांनीही या विकासाची जाण राखत आगामी काळात कामकाज करावं अशी रास्त अपेक्षा या नशिराबादकरांची आहे.